नमस्कार मंडळी, देवगुरु बृहस्पतीनं केलं राशी परिवर्तन, या 6 राशी होतील करोडपती मालामाल. हो मित्रांनो, बृहस्पती देव आता या 6 राशींवर खूप जास्त प्रसन्न आहेत, ज्यामुळे या 6 राशींच्या जीवनात येणार आहे अपार आनंद. देवगुरु बृहस्पतीने 1 मेला वृषभ राशीत प्रवेश केलेला आहे आणि 2024 मध्ये वृषभ राशीतच राहणार आहे. चला तर मग आता जाणून घेऊयात त्या 6 भाग्यशाली राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, सर्व 9 ग्रहांमध्ये बृहस्पतीला सगळ्यात शुभ ग्रह मानलं जातं. guru 13 महिने एका राशीत राहतात, त्यानंतर राशी परिवर्तन करतात. guru बृहस्पतीचे 1 मेला गोचर झालेला आहे आणि गुरुने वृषभ राशीत प्रवेश केलेला आहे. गुरुने वृषभ राशीत केलेल्या गोचरामुळे काही राशींच्या लोकांना लाभ मिळणार आहे, त्या राशींचं नशीब हे चमकणार आहे. या भाग्यशाली राशींवरती 12 जुलै पासून ते 26 ऑगस्ट पर्यंत धनाची वर्षाच होणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल. परंतु त्याआधी या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. देवगुरु बृहस्पती वृषभ राशीमधील गोचराने मेष राशीवाल्यांना जबरदस्त फायदा होणार आहे. 2024चा शेवटचा काळ मेष राशींसाठी वरदानच ठरणार आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमची सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील, सोबतच धन, नोकरी आणि व्यापारात देखील वाढ होईल. तसेच तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद मिळेल, त्यासोबतच तुमच्या भौतिक सुखामध्ये वाढ होईल. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर बनत आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर होणार आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन बदलणार आहे. मेष राशीच्या लोकांना या काळात धनलाभाचे जबरदस्त योग देखील बनत आहेत. प्रत्येक कामात नशिबाची साथ मिळेल, नोकरीत तरक्की होईल, सोबतच मोठे पद देखील नोकरीत मिळू शकते. तुमच्या जुन्या गुंतवणुकीतून देखील तुम्हाला लाभ मिळण्याचे शक्यता आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने हा काळ तुमच्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. त्यानंतरची पुढची नशीबवान रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीवरती माता लक्ष्मीची विशेष कृपा या काळात बनत आहे, ज्यामुळे जबरदस्त धनयोगाचे महाशुभ संयोग या काळात बनत आहेत. गुरुच्या गोचराने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होणार आहेत. तुमच्या कुटुंबात या काळामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहणार आहे.
त्याचबरोबर तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. बिझनेस करणाऱ्या लोकांना आपल्या बिझनेसमध्ये अपार धनप्राप्ती होण्याची देखील शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन देखील मिळू शकते किंवा पगारवाढही होण्याचे योग आहेत. तसेच जे पण काम तुम्ही कराल ते काम यशस्वीरित्या पूर्ण होईल. येणारा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहणार आहे. मागील काळात तुमच्या जीवनात जे काही समस्या होत्या त्या सगळ्या समस्या आता या काळामध्ये दूर होणार आहेत. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे सिंह रास. गुरुचे गोचर सिंह राशींसाठी अत्यंत शुभ परिणाम देणारे ठरणार आहे. हा काळ सिंह राशींसाठी चांगला प्रभाव टाकणार आहे. प्रत्येक कामात भाग्याची साथ मिळेल. त्याचबरोबर एकासोबत अनेक शुभ कार्य होण्याचे योग देखील बनत आहेत. तुमच्यासाठी गुरुचे गोचर मान सन्मान वाढवणारा मानलं जात आहे. सोबतच विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला राहणार आहे. तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये अपेक्षित यश प्राप्त होईल. सोबतच तुमचे मन अभ्यासात देखील लागेल. तसेच सिंह राशीवाले तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात सफलता प्राप्त होणार आहे. नोकरी करणाऱ्यांचे प्रमोशन किंवा वेतनवृद्धी देखील होऊ शकते. सिंह राशीवाल्यांना आकस्मिक धनलाभाचे देखील योग बनत आहेत. त्यासोबतच या काळात तुम्ही एखाद्या धार्मिक कार्यात सहभागी होऊ शकता. करिअरमधील अडचणी दूर होतील. तसेच प्रगतीचे नवीन मार्ग उघडतील. वैवाहिक जीवन देखील सुखी राहील. तसेच भागीदारीत व्यवसाय करत असाल तर तुम्हाला धनलाभाचे अवसर प्राप्त होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. नोकरी शोधत असणाऱ्यांना त्यांच्या मनासारखी नोकरी प्राप्ती देखील या काळामध्ये होईल. परदेशात जाऊन नोकरी किंवा शिक्षण घेण्याचा विचार जर तुम्ही करत असाल तर तसे योग देखील या काळात बनत आहेत. काळ पूर्णपणे तुमच्या पक्षात आहे, त्यामुळे कुटुंबामध्ये आनंद आनंदच असेल. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे मीन रास. मीन राशीसाठी हा काळ अत्यंत चांगला राहणार आहे. गुरुचे गोचर मीन राशीसाठी शुभ प्रभाव वाढवणारे मानले जात आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर पडत आहे, ज्यामुळे तुम्हाला विदेश यात्रा करण्याची संधी देखील मिळू शकते. सोबतच कोर्ट कचेरीच्या बाबतीत तुम्हाला सफलता प्राप्त होईल. तसेच तुमचे मन हे धार्मिक कार्यामध्ये देखील रमू शकते. त्याचबरोबर धनप्राप्तीचे देखील योग तुमच्यासाठी बनत आहेत. तुम्हाला चारही बाजूने धनलाभ होईल. तसेच तुमची सर्व जुने वाद सुटतील, संकटे दूर होतील, तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. सोबतच समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. त्याचबरोबर मानसिक स्थिती शांत राहील. भौतिक सुखामध्ये वाढ होईल. विद्यार्थ्यांना पण त्यांच्या शिक्षण क्षेत्रात यश मिळेल. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील.
नोकरीत प्रगती होईल. त्याचबरोबर विदेशी प्रवासाचे देखील योग बनत आहेत. धार्मिक कार्यात सहभागी होऊ शकता. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे मिथुन रास. गुरुचे गोचर मिथुन राशींसाठी सुद्धा खूप शुभ ठरणार आहे. माता लक्ष्मीची जबरदस्त कृपा तुमच्यावरती होत आहे. तुमच्या सर्व इच्छा या काळामध्ये पूर्ण होतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. नोकरी करणाऱ्यांना नोकरीमध्ये पदोन्नती होण्याचे देखील योग आहेत. तुम्हाला हा काळ अतिशय लाभदायक ठरणार आहे. त्यासोबतच तुमच्यासाठी जबरदस्त धनलाभाचे योग सुद्धा बनत आहेत. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहण्यास मदत मिळेल. तुमचे एखादे स्वप्न देखील या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीवाल्यांसाठी गुरुचे गोचर शुभ परिणाम देणारं ठरणार आहे. अविवाहितांचे लग्न होण्याचे योग या काळामध्ये बनत आहेत. कन्या राशीचे लोक जे काही काम करतील त्या कामामध्ये त्यांना यशच प्राप्त होणार आहे. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ देखील होऊ शकते. तसेच नोकरी शोधत असणाऱ्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती देखील होऊ शकते. व्यापारात येणारे अडथळे दूर होतील. त्यामुळे या वेळेचा फायदा घ्या. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.